आज आपण राहू या छायाग्रहाविषयी पाहणार आहोत. राहूला छायाग्रह म्हटले जाते. राहूबरोबर केतू हा एक राहूचीच प्रतिछाया असल्यासारखी आहे. राहू आणि केतू हे दोन्हीही एकाच शरीराचे दोन भाग आहेत. जसे की राहू डोक्याचा भाग आणि केतू मानेपासून खालील शरीराचा भाग. आता या राहूचं बदलतं स्वरूप सध्या खूप घातक होत चाललेलं आहे. काय आहे राहूचं बदलतं स्वरूप, कोणत्या प्रकारे मिळत आहेत त्याची फळे आणि कोणत्या प्रकारे बदलत आहे त्याचं कारकत्व, आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर सर्वांनी या चर्चेत सामील होण्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करावे, बेल आयकन प्रेस करावे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करावा. नमस्कार, मी आचार्य श्रीधर कुलकर्णी तुमचे सर्वांचे या आजच्या चर्चेमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज मी या राहूविषयी सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करेल. राहू हा एक छोटासा छायाग्रह मानला जात होता. ज्योतिषशास्त्रात काही दिवसापूर्वी या राहूला कोणतेही स्थान नव्हते, परंतु ज्योतिषशास्त्रात जसा या राहूचा विचार केला जाऊ लागला, या राहूच्या मागील दडलेल्या सर्व गोष्टी समोर येऊ लागल्या. काय आहेत या राहूच्या मागील दडलेल्या गोष्टी? तर राहूने जसा ज्योतिषशास्त्रात प्रवेश केला तसा कालसर्प नामक योग आला आणि कालसर्प नामक योगाबरोबरच राहूचे खूप काही कारकत्व उघडे पडू लागले. राहूचे कारकत्व पाहत असताना आपण एकंदरीत असे पाहत असतो की राहू हा एक खूप मायावी ग्रह आहे. खूप विचित्र स्वरूपात हा बदल करत राहतो व्यक्तीच्या जीवनात. राहू हा आपल्याला आपली निद्रा नाश करण्यासाठी भाग पाडतो, आपल्या दररोजच्या सवयी बदलवतो. हे सर्व कारकत्व खूप खूप पुराणे, खूप जुने आहेत आणि खूप जुन्या कारकत्वाबरोबर राहूचे बदलते स्वरूपसुद्धा पाहायला हवे, कारण राहू बदलत्या स्वरूपात खूप विचित्र फळे देत आहे. राहूचा चांगल्या पद्धतीने वापरसुद्धा केला जाऊ शकतो, परंतु राहू वाईट परिणामसुद्धा तेवढेच देतो. त्याचे वाईट परिणाम काय आहेत याविषयी जर पाहायचे झाले तर राहू कलियुगातील राजा म्हटला गेला आहे. राहू हा कलियुगातील व्यक्तींना कोणत्या पद्धतीने भ्रमिष्ट करतो, कोणत्या पद्धतीने सर्वांना विचित्र फळे देतो याविषयी जर जाणून घ्यायचे झाले तर राहू हा एक फसवा ग्रह आहे. राहू अनेक प्रकारे आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतो आणि सध्याच्या काळात ही फसवाफसवी खूप मोठ्या प्रमाणात चाललेली आहे. राहूने खूप साऱ्या लोकांवर स्वतःचं वर्चस्व गाजवलेलं आहे.
सध्याची बदलती टेक्नॉलॉजी आणि बदलते वातावरण राहूचा प्रभाव वाढवत आहेत. जर तुम्ही रात्रीची झोप विनाकारण मोडत असाल, रात्री जास्त जागरण करत असाल तर राहूचा प्रभाव तुमच्या कुंडलीत वाढतो आणि चंद्राचा प्रभाव तुमच्या कुंडलीत कमी होतो. असे झाल्यानंतर राहू तुमच्या जीवनावर हळूहळू इतका प्रभाव टाकत जातो की तुमच्या बुद्धीवर त्याचा परिणाम होतो. कारण बुध आणि राहू हे एकमेकांचे मित्र आहेत. जर राहूचा परिणाम तुमच्या जीवनावर झाला तर तुमची बुद्धी नाशाच्या मार्गाने चालते हे नक्कीच आहे. ज्यावेळेस राहू तुमच्या जीवनात जास्त प्रभाव टाकेल त्यावेळेस तुमची बुद्धी योग्य त्या पद्धतीने चालणार नाही आणि तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे अनिष्ट परिणाम मिळू लागतील. त्याचबरोबर या राहूच्या प्रभावाने सध्याच्या काळात एक मायाजाळ पसरत आहे. लोक कोणत्याही गोष्टीकडे खूप कमी वेळात आकर्षित होत आहेत. सध्याच्या काळात उदाहरण द्यायचे झाले तर मोबाईल आणि इंटरनेटचे व्यसन, या व्यसनात व्यक्ती पूर्णतरेने गुंडाळत चाललेला आहे. हे राहूचे बदलते कारकत्व आहे. या बदलत्या कारकत्वात राहू अशा एक विचित्र व्यसन लावतो जे व्यसन व्यक्तीला जीवनात कधीच सुटू शकणार नाहीत किंवा जर ते व्यसन सोडण्याचा प्रयत्न केला तर व्यक्तीच्या जीवनावर काही ना काही संकट येईल. जसे की आजच्या काळात लागलेले मोबाईलचे व्यसन आणि त्याचबरोबर आजच्या काळात रासायनिक गोष्टी जसे की ड्रग्स, या ड्रग्सचं व्यसन लागल्यानंतर राहू पूर्णतरेने त्या व्यक्तीवर प्रभाव टाकतो, व्यक्ती पूर्णतरेने वशात येतो. हे सर्व बदलते कारकत्व आहे राहू या ग्रहाचे. राहू गुन्हेगारी वाढवतो. आपल्या लहान मुलात पाहिली जाणारी गुन्हेगारी राहूच्याच प्रभावामुळे दिसून येते असे काही संशोधनामार्फत दिसून येते. राहू ग्रह काही दिवसांपूर्वी ज्योतिषशास्त्रात घेतलाच जात नव्हता, कारण तो एक छायाग्रह आहे आणि त्याला कोणतेही कारकत्व नाही असे म्हटलं गेलं. परंतु काही कालावधीनंतर या राहूचे फळं पाहायचे झाले तर खूप विचित्र दिसू लागले. कालसर्पापासून याची सुरुवात झाली आणि आज राहू एक भव्य असं स्वरूप प्राप्त करत आहे. कलियुगात राजा बनण्याच्या मार्गावर असणारा हा राहू अनेक लोकांना स्वतःच्या वशात घेत आहे आणि याचं वाढतं वशीकरण लोकांना त्रास देणारं राहील. सध्याच्या काळात या राहूमुळे लोकातील माया, ममता या भावना कमी होत चाललेल्या आहेत. आपली परकीय संस्कृती आपल्या संस्कृतीत पूर्ण तऱ्हेने प्रवेश करत आहे. आपल्यावर परकीय संस्कृतीचे राज्य आणि वेस्टर्न सर्व काही गोष्टी आपण स्वीकारत चाललेलो आहोत. हा एक राहूचाच छोटासा प्रभाव आहे. त्याचबरोबर राहूचे जर युद्ध पाहायचे झाले तर राहू अतिशय गुप्तरीतीने युद्ध करतो, ज्यात युद्ध कधी झाले आणि व्यक्ती कधी संपला हे कळतसुद्धा नाही. हे युद्ध तशाच पद्धतीचे आहे जसे की राहू तुमच्या पंचेंद्रियांवर पूर्ण तऱ्हेने ताबा मिळवेल आणि तुमचे पंचेंद्रिय काम करायचे बंद झाले की व्यक्ती निष्क्रिय झाला हे पूर्ण तऱ्हेने आपल्या लक्षात येतेच. राहूचे हे बदलते कारकत्व पुढील काळात युद्धाची परिस्थितीसुद्धा अशीच बनवेल, ज्यात कोणत्याही शस्त्राचा वापर केला जाणार नाही, कोणत्याही अस्त्राचा वापर केला नाही, परंतु समोरच्या व्यक्तीला पूर्ण तऱ्हेने निष्क्रिय करता आले. हा प्रभाव राहूमुळेच दिसून येतो आणि सध्या काही देशांतर्फे हे प्रभाव केले जात आहेत. टेक्नॉलॉजीच्या संपर्कात जास्त व्यक्तीला गुंतवून ठेवून त्या व्यक्तीवर पूर्ण तऱ्हेने एक मायाजाळ पसरवलं जात आहे, ज्यात पूर्ण तऱ्हेने विचित्र स्वरूप दिसून येत आहे आपल्या वातावरणावर प्रभाव टाकण्याचे. जर लहान मुलावर या राहूचा परिणाम दिसून आला तर जशी काही पिशाच्च बाधा झालेली आहे असं दिसून येतं. राहू हा पूर्वजन्मीतील फळेसुद्धा देतो. पूर्वजन्मी आपण काय केलेले आहे याच्यावर सुद्धा तो प्रभाव टाकतो. आणि त्याचबरोबर या राहूमुळे खूप काही गोष्टी आपल्याला नकारात्मक दिसू लागतात. जसे की तुम्ही गुरु राहू युती 2023मध्ये पाहिलेली असेल. गुरु राहू युतीमध्ये काय काय गोष्टी घडल्या ह्या तुम्हाला माहितीच आहेत. मार्चमध्ये घडलेले खून प्रकरणे, त्याचबरोबर काही विचित्र स्वरूपाचे राजकीय बदल आणि तिथून पुढे घडणारे काही अनावश्यक बदल हे खूप विचित्र आहेत. माझी सर्वांना एकच विनंती राहील की या राहूचा प्रभाव जास्त वाढू नये याचा प्रयत्न आपण सर्वांनी मिळून करूया. जर राहूचा प्रभाव वाढत गेला तर चंद्र निर्बल होत जाईल आणि आपल्या जीवनाला ग्रहण लागल्याशिवाय राहणार नाही. चंद्र हा आपल्या कुंडलीत मनाचा कारक असतो आणि राहू जर बलवान झाला तर आपल्या मनावर याचा परिणाम पडणार आहे हे नक्कीच आहे. जास्तीत जास्त राहूच्या प्रभावातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करा एवढीच विनंती करतो. धन्यवाद.